आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. खाजगी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, EPFOने वाढवली किमान पेन्शन. EPFO 18 एप्रिल 2025. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आयुष्याच्या उत्तरार्ध आर्थिक सुरक्षितता हा प्रत्येक व्यक्तीच्या मनातील महत्त्वाचा प्रश्न असतो. जेव्हा व्यक्ती निवृत्त होतो तेव्हा त्याचे नियमित उत्पन्न थांबते, परंतु त्याचे दैनंदिन खर्च मात्र चालूच राहतात. अशावेळी वैयक्तिक बचतीव्यतिरिक्त एखादी अशी योजना असेल जी निवृत्तीनंतर नियमित उत्पन्नाचे साधन बनवू शकेल तर निश्चितच वरदान ठरते. भारत सरकारने याच उद्देशाने कर्मचारी निवृत्ती योजना EPS सुरू केली आहे, जी खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. कर्मचारी निवृत्ती योजना EPS म्हणजे काय? कर्मचारी निवृत्ती योजना EPS ही भारत सरकारची एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे व्यवस्थापित केली जाते. ही योजना 1995मध्ये सुरू करण्यात आली आणि तिचा मुख्य उद्देश आहे खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या 58 वर्षाच्या वयानंतर नियमित वार्षिक पेन्शन प्रदान करणे. EPS ही एक अशी व्यवस्था आहे ज्यामध्ये नोकरीच्या काळात कर्मचाऱ्यांनी नियोक्ता दोघेही नियमितपणे योगदान देतात. या योगदानातून एक निधी तयार होतो, ज्यातून कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर मासिक पेन्शन दिली जाते. ही योजना नियोक्ता आणि कर्मचारी दोघांसाठी अनिवार्य आहे, जिथे कंपनीमध्ये 20 किंवा त्यापेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत आहेत. EPSमध्ये योगदान कसे केले जाते? EPS योजनेमध्ये कर्मचारी आणि नियोक्ता दोघेही आपल्या मूळ वेतनाच्या 12% योगदान करतात. या योगदानाचे विभाजन पुढीलप्रमाणे होते. नियोक्त्याचे योगदान 12%, 8.33% रक्कम कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये EPS जमा होते. उर्वरित 3.67 रक्कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPFमध्ये जमा होते. कर्मचाऱ्याचे योगदान 12%. कर्मचाऱ्यांचे संपूर्ण 12% योगदान EPF खात्यात जमा होते. महत्त्वाची बाब म्हणजे EPS योजनेसाठी केवळ 15,000 रुपयापर्यंत मूळ वेतनावर योगदान गणले जाते. म्हणजेच जरी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 15,000 रुपयापेक्षा जास्त असेल तरीही त्यांचे पेन्शन योगदान फक्त 15,000 रुपयावरच गणले जाईल, ज्यामुळे जास्तीत जास्त योगदान 8.33% गुणिला 15,000 बरोबर 1,250 रुपये प्रति महिना इतके असू शकते. EPS अंतर्गत पेन्शन गणना केली जाते होते. EPS अंतर्गत पेन्शनची रक्कम निश्चित करण्यासाठी एक विशिष्ट सूत्र वापरले जाते. हे सूत्र पुढीलप्रमाणे आहे. मासिक पेन्शन बरोबर पेन्शनयोग्य सेवा 70 पेन्शनयोग्य वेतन गुणिले सूत्रामध्ये. पेन्शनयोग्य वेतन हे जास्तीत जास्त 15,000 रुपये असू शकते. पेन्शनयोग्य सेवा हे कर्मचाऱ्यांनी EPS अंतर्गत केलेली सेवेची वर्ष दर्शवते, जास्तीत जास्त 35 वर्ष. याचा अर्थ जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 65,000 रुपयापेक्षा असेल आणि त्याने 30 वर्ष सेवा केली असेल तर त्याची पेन्शन गणना पुढीलप्रमाणे होईल.
मासिक पेन्शन 15,000 गुणिले 30 70 बरोबर 6,429 रुपये. EPS अंतर्गत विविध प्रकारच्या पेन्शन. कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या पेन्शन उपलब्ध आहेत. निवृत्ती पेन्शन ही सर्वात सामान्य पेन्शन आहे, जी कर्मचाऱ्याला 58 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मिळते. या पेन्शनचे न्यूनतम आणि अधिकतम दर अनुक्रमे 1,000 रुपये आणि 7,500 रुपये प्रति महिना आहेत. अपंगत्व पेन्शन. जर कर्मचारी कायमस्वरूपी अपंग होतो आणि काम करण्यास असमर्थ होतो, तर त्याला अपंगत्व पेन्शन मिळू शकते. विधवा पेन्शन. जर EPS योजनेमध्ये सामील असलेल्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर त्याच्या पत्नीला विधवा पेन्शन दिली जाते. बाल पेन्शन. जर कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी नसेल किंवा पत्नीचाही मृत्यू झाला असेल तर त्याला मुलांना 25 वर्षापर्यंत बाल पेन्शन मिळू शकते. नामनिर्देशित पेन्शन. जर कर्मचाऱ्यांची पत्नी किंवा मुले नसतील तर त्यांनी नामांकित केलेल्या व्यक्तीला 10 वर्षापर्यंत पेन्शन मिळू शकते. EPS योजनेचे फायदे. या आजीवन पेन्शन. EPS योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे निवृत्तीनंतर आजीवन मासिक पेन्शन मिळते. कमी योगदान, अधिक लाभ. या योजनेमध्ये कर्मचाऱ्याला स्वतःचे कोणतेही अतिरिक्त योगदान द्यावे लागत नाही, तरी त्याला निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न मिळते. पारिवारिक पेन्शन. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांना पेन्शन मिळते, जे कुटुंबासाठी आर्थिक सुरक्षेचे साधन बनते. पोर्टेबिलिटी. जर कर्मचारी एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत जातो तर त्याचे EPS खाते सहजपणे हस्तांतरित होऊ शकते. कमीत कमी 10 वर्षाच्या सेवा. जर कर्मचाऱ्याने किमान 10 वर्षे सेवा केली असेल तर त्याला निवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याचा अधिकार प्राप्त होतो. EPS योजनेतील आव्हाने आणि मर्यादा. मर्यादित पेन्शन रक्कम. EPS अंतर्गत मिळणारी पेन्शन मर्यादित आहे. जास्तीत जास्त 7,500 रुपये प्रति महिना, ते जे वाढत्या महागाईच्या तुलनेत अपुरे पडू शकते. 15,000 रुपयाची मर्यादा. पेन्शन गणनेसाठी केवळ 15,000 रुपयापर्यंत वेतनाचा विचार केला जातो, जे जास्त वेतन मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तोट्याचे ठरू शकते. महागाई भत्ता जोडणी नाही. EPS pension महागाई भत्त्याशी जोडलेली नाही, त्यामुळे महागाई वाढल्यास पेन्शनची क्रयशक्ती कमी होऊ जाते. न्यायाधीश वाद. गेल्या काही वर्षात EPS योजनेअंतर्गत विविध न्यायालयीन वाद सुरू आहेत, जे योजनेच्या अंमलबजावणीनंतर परिणाम करू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आणि EPS. 2022मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने EPS संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या संपूर्ण वेतनावर 15,000 रुपयाच्या मर्यादेपेक्षा जास्त आधारित पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे, जर त्यांनी त्यानुसार योगदान दिले असेल. कर्मचारी आणि नियोक्ता यांनी 1995पासून संपूर्ण वेतनावर अतिरिक्त योगदान देण्याची मुभा आहे. जे कर्मचारी आधीच सेवानिवृत्त झाले आहेत त्यांनी 15,000 रुपयापेक्षा जास्त वेतनावर योगदान देण्यासाठी आवश्यक रक्कम भरल्यास त्यांनाही सुधारित पेन्शन मिळू शकते. हा निर्णय अनेक कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक ठरू शकतो, विशेषतः ज्यांचे वेतन 15,000 रुपयापेक्षा जास्त आहे. कर्मचारी निवृत्ती योजना EPS ही खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा योजना आहे. ह्या योजनेमुळे निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना नियमित मासिक उत्पन्नाचे साधन प्राप्त होते, जे त्यांच्या वृद्धावस्थेतील आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत करते. ह्या योजनेचे काही मर्यादा असल्या तरी सरकारने वेळोवेळी ह्या योजनेत सुधारणा करण्याचे प्रयत्न केले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयामुळे पेन्शन रक्कम वाढवण्याची शक्यता आहे, जे अनेक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. एकंदरीत EPS योजना ही खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतरच्या आयुष्यात आर्थिक सुरक्षेचे एक महत्त्वपूर्ण कवच आहे. यामुळे कर्मचारी आपल्या वृद्धापकाळात आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी राहू शकतात आणि सन्मानाने जीवन जगू शकतात.